नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
मराठवाडा पदवीधर मतदारसंघातील अनेक पदवीधरांनी मतदानाचा हक्क बजावला. महाविकास आघाडी, राष्ट्रवादी, भाजपा, अपक्ष या उमेदवारांच्या मतदानाचा कौल मतपेटीत बंद झाला असून मराठवाड्यात प्राथमिक आकडेवारीनुसार 8 जिल्ह्यातील 64.41% मतदान झाले आहे. 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. बघूया हा रिपोर्ट. 2014मध्ये पदवीधर निवडणुकीसाठी 41% मतदान झाले होते. यावेळी जास्त मतदान झाल्यामुळे मतमोजणी जास्त वेळ चालणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मागच्या वेळी मतमोजणीच्या 4 फेऱ्या झाल्या होत्या. यावेळी 56 टेबल मतमोजणीची व्यवस्था केल्यामुळे कमी वेळ लागेल असा अंदाज, असा दावा यंत्रणा करीत आहे. 3 डिसेंबर रोजी 61% मतदारांनी कुणाच्या बाजूने कौल दिला हे स्पष्ट होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सतीश चव्हाण, भाजपाचे उमेदवार शिरीष बोराळकर यांच्यासह 35 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाविकास आघाडीविरुद्ध महायुती अशा पक्षीय स्वरूपाचे या निवडणुकीला प्रचार केला गेला. बघूया हा रिपोर्ट.
हॅलो, कुठे आहे तिथं? तिथंच आहे का? हे बाकी नियोजन व्यवस्थित चालू आहे ना सगळं? हां, ते मी तेच म्हणालो, काही वेळ जर बदल आहे तर तुझं समोर आणि आपलं काम झालं बरं.
ज्याची वोटिंग झाली आहे प्लीज जरा खाली साईडला थांबा.
अरे लागना, तू फोन कर ना.
एक सिंगल सिंगल सिंगल.
नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आज मराठवाडा पदवीधर मतदारसंघ, आज मतदान आहे. आपल्यासोबत काही शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, आज आपण मतदानात हक्क बजावले आहे, सर आपल्याला कसं वाटतं?
चांगलं प्रतिसाद चांगला आहे आणि मतदान चांगल्या मतानं होत आहे. लोकांची संख्या वाढलेली आहे आणि लोकांचा कल हा बऱ्याच जणांना आम्ही विचारलं काय चालू आहे काय नाही कसं आहे, तर पण सतीश चव्हाणचा कल त्यांच्याकडे जास्त आहे. प्रत्येकाला विचारलं तर 10पैकी 8 ते 9, 7 असे लोक आम्ही सतीश चव्हाणला मतदान करणार आहे. आणि
तर आतापर्यंत किती टक्के मतदान झालं?
आता जवळपास 15% मतदान झालेलं आहे. आणि कसं आहे, थंडीचा दिवस असल्यामुळं सकाळी लोक येत नाहीत, पण आता 12च्या नंतर जास्त लोकांची संख्या वाढणार आहे आणि जवळपास 50 ते 60% मतदान होईल अशी अपेक्षा आहे.
व दुसरे एक शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. सर, या कोरोनाच्या
इंजिनियर.
इंजिनियर.
हा, इंजिनियर.
मी अशोक पुरी इंजिनियर आहे. सतीश भाऊ पण इंजिनियर आहेत. आमच्या या पदवीधर मतदारसंघामधले सगळ्या भागातले नांदेड, परभणी, मराठवाडा सगळा सतीश भाऊच्या नावाकडे आहे. योगायोगानं त्यांचा एक नंबरच आहे. एक नंबरला मतदान करून आम्ही त्याला जास्तीत जास्त लीडनं सतीश भाऊ चव्हाण यांना संघटनेचा आमच्या पाठिंबा आहे आणि सतीश भाऊंना कुठल्याही प्रकारे जास्तीत जास्त लीड देऊन आम्ही निवडून देणार असा निर्धार आमच्या सगळ्यांचा आहे. सगळे लोक बाहेर मतदानासाठी येत आहेत आणि त्यांच्यासोबत सगळे आजूबाजूचे लोकसुद्धा ते काढत नाही. नुसता अभियंताच नाही तर सगळ्या लोकांना चांगला कार्यकर्ता, काम करणारा, मन मिळावू कार्यकर्ता म्हणून एक नंबरने निवडून द्यायचं आमचं ठरलेलं आहे. Thank you.
पदवीधर मतदारसंघाच्या निमित्ताने मी, माझे मोठे भाऊ रतन शिंदे, आमचे मित्र राहुल लाटे, आम्ही सर्वांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसंच आपण सर्वांनी पण घराच्या बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा. तसेच या ज्या पदवीधर मतदारसंघाच्या बाबत जनजागृती कमी आहे आणि लोक जास्त मतदानाला आपलं नाव नोंदवत नाहीत. तसंच सर्वांनी ज्यांचे ज्यांचे ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या सर्वांनी आपलं नाव नोंदवावं आणि मतदानाची टक्केवारी वाढवावी अशी सर्वांना मी आवाहन करतो.
न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आज मराठवाडा पदवीधर मतदान आहे. आपल्यासोबत प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सर आहेत. त्यांनी आत्ताच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, आपल्याला मराठवाडा पदवीधरचा आमदार कसा असावा, आपलं काय मत आहे सर?
एकूणच संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विविध क्षेत्रातील मान्यवर या विधिमंडळात असावेत यासाठी त्यांनी तरतूद केलेली आहे. त्यानुसार पदवीधर क्षेत्रातला आमदार असावा, शिक्षण क्षेत्रातला आमदार असावा, यासाठी या कॉन्स्टिट्युन्सीची निर्मिती झालेली आहे. एकूणच मराठवाड्यामध्ये आमदार हा पदवीधरांचा आत्तापर्यंत ज्या पद्धतीने असावा ते झालं नाही. आणि कसा असला पाहिजे तर शिक्षणाची, नीतिधोरणाची पूर्ण माहिती, त्याचं अवलोकन, दूरदृष्टी, त्याचा अभ्यास असला पाहिजे, जेणेकरून मराठवाड्यातल्या सुशिक्षितांना, बेरोजगारांना त्यांना उद्योग धंदे, नोकरी इत्यादीसाठी मदत व्हायला हवी होती. शिक्षण क्षेत्राची झालेली जी हेळसांड आहे आणि खाजगीकरण आहे आणि त्या माध्यमातून बेरोजगार निर्माण झाला आहे. CHB असेल, कॉन्ट्रॅक्ट बेस असेल, या माध्यमातून अनेक D.Ed, B.Ed किंवा नेट सेट, PhD धारक विद्यार्थी हे त्या पूर्ण प्रक्रियेला बळी पडलेले आहेत. त्यांच्याकडे गुणवत्ता आहे, डिग्री आहे, परंतु संधी नाही. आणि म्हणून या निमित्तानं त्या आमदाराचं असं कर्तव्य आहे की त्यांनी विविध संधी शोधली पाहिजे, विविध उद्योगधंद्यांसाठी विविध योजना आणल्या पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रांती होऊ लागलेली आहे, त्याची नाही का पूर्ण इथं नियोजनबद्धता केली तर या मराठवाड्याचा विकास बिलकुल झाल्याशिवाय राहणार नाही. इथं MIDCमध्ये कुठलेही प्रकल्प नाहीत, इथं मोठमोठे उद्योगधंदे नाहीत, इथं स्पर्धा परीक्षेचे मोठमोठे केंद्र नाहीत आणि त्यामुळं बेरोजगार हताश आहे. त्यांच्या विकासाचा, उत्कर्षाचा विचार इथल्या आमदारांनी करणं अपेक्षित आहे.
हे होते प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सर. यांनी अतिशय शिक्षण क्षेत्रातलाच आमदार असावा असं मत व्यक्त केले. न्यूज लोकनायक, परभणी.
संघाचे जे वोटिंग या ठिकाणी चालू आहे राजीव गांधी शाळेवर, त्यानिमित्त
आज मराठवाडा म्हणजे औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघाची ही निवडणूक आहे. पदवीधरांचं मतदान या निवडणुकीमध्ये घेतलं जात आहे. ज्यांनी मतदान नोंदवलं अशा पदवीधराचं मतदान या संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळे थांबलेलो आहोत. राजीव गांधी विद्यालयामध्ये 246 क्रमांकाचं हे मतदान केंद्र आहे. या ठिकाणी 975 मतदारांनी नोंदणी केलेली आहे आणि मतदान अत्यंत सुरळीतपणे या ठिकाणी चालू आहे.
पदवीधर मतदारसंघातील आजही आपले सकाळपासून मतदान सुरू झालेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मतदानामध्ये आहे. शांततेत सर्व ठिकाणी मतदान होत आहे. सोशल डिस्टन्सिंगचं तंतोतंत पालन होत आहे आणि जे काय आचारसंहिता घालून दिलेल्या आहेत कोरोनाच्या निमित्तानं ते तंतोतंत प्रशासन पालन करत आहे आणि मला माझ्या सगळ्यांना शुभेच्छा.
हो.
मी आपल्या स्वागत चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपल्यासोबत मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट डॉक्टर यशवंत कुमार कसबे पाटील हे इथं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे.
भारतीय संविधानाने जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्या अनुषंगानं आज पूर्ण पदवीधर बांधवांना मी असं जाहीर आवाहन करतो की आपण शिक्षित आणि पदवीधर असल्यामुळं आपण 100% मतदानाचा अधिकार बजवावा, हे आपलं कायदेशीर कर्तव्य आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी स्वतः मतदान केलेलं आहे. सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाचा वेळ असल्यामुळं आपण 100% मतदान करावं असं मी आपल्याला जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपल्यासोबत मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रीतम कुमार यशवंत
ॲडव्होकेट डॉक्टर
पदवीधर मतदार पदवीधरचे इलेक्शन आहेत आणि त्या ठिकाणी आज मतदान करण्यासाठी मी आलेलो आहे आणि सगळ्या जनतेला आव्हान आहे की जास्तीत जास्त पदवीधरसाठी त्यांनी मतदान करायला पाहिजे.
थांबा.
महाविकास आघाड़ी के उम्मीदवार आमदार सतीश चौहान के लिए हम सुबह से हमारे पूरे टीम के साथ हैं. हमारे बूथ पर 252 पर 49% पोलिंग हो गई है और बहुत पॉजिटिव और बहुत सकारात्मक माहौल में और बहुत शांततापूर्ण तरीके से वोटिंग हो रही है. शाम तक हो सकता है कि ये परसेंटेज बढ़ के 80 अबव 80 तक जाएगा.
धन्यवाद.
आघाड़ी के हमारे तरुण व तड़फदार उम्मीदवार सतीश चौहान साहब के इस वोटिंग के लिए हम यहाँ पर जो है तो इंतज़ाम किए हैं. 252 बूथ पर हमारी जो है तो ये टीम काम कर रही है और मैं नहीं समझता कि इसमें कोई जो है तो 1-2 की रेस चल रही है, बल्कि हमारा आदमी एक नंबर पर है और एक ही नंबर पर इंशाअल्लाह वो रहेंगे.
राहू द्या ना.
आज मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये लोकशाही आघाडीच्या उमेदवारांना आदरणीय कृष्णा इंगळे साहेब यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधव लोकशाही आघाडीच्या उमेदवारांना मतदान करणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सतीश भाऊ चव्हाण यांना कास्ट्राईब शिक्षक संघटनेने मराठवाडा विभागाच्या वतीने पाठिंबा जाहीर केलेला आहे. मराठवाड्यातील सर्व पदवीधर मतदार बांधव आज या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही आघाडीचे उमेदवार सतीश भाऊ चव्हाण हे निश्चितपणाने विजयी होतील असं या ठिकाणी मला विश्वास आहे.
यायली ना अरे काळे चेहरे ते पुन्हा ओळखू आले पाहिजे. हो ना.
थांबा थांबा.
मग ते हा, मग तेच रामला सांगा ना, मग ती गाडी घेऊन यायला. हा, तेच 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 म्हणलं. सरपंचाला मी सांगतो आता फोन लावून. जर
नंबर तयारी सगळे इथं.
थोडं समोर पाहणार.
मराठवाडा पदवीधर निवडणुकीच्या निमित्ताने इथं शिवाजी कॉलेज बूथवर आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. आमचे उमेदवार शिरीष भास्करराव बोराळकर यांना प्रचंड प्रतिसाद मिळताना आम्हाला दिसत आहे. आताही सकाळपासूनच मतदारांचा उत्साह दिसून येत आहे मतदान करण्यात. उर्वरित मतदारांना सुद्धा माझं असं आव्हान आहे की लवकरात लवकर येऊन आपण मतदानाला उभं राहावं, कारण सोशल डिस्टन्सिंगमुळं थोडं अंतरावर उभं राहण्याचं असल्यामुळं लाईन लागत आहे आणि त्यांनी सगळं आपल्याला कोरोनाचे नियम पाळून मतदान करायचं आहे आणि निश्चितच मतदारांचा उत्साह पाहता आमचा विजय निश्चित आहे असं मला खात्री आहे.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.